गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती, ग्रामीण आणि शहरी भागातील ज्या अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहेत त्यांच्याकरिता, ज्या ऑलरेडी म्हणजे सर्व्हिसला आहेत आणि ज्या गृहिणी आहेत, हाऊसवाईफ म्हणून काम करतायत, सरळ सेवेमध्ये ज्यांची तयारी चालू आहे त्यांची सुद्धा जाहिरात एकशे अठ्ठावीस पदांची येणार आहे. दोनशे बहात्तर पदाची शहरीची आलेली आहे आणि जे नोटिफिकेशन आलेलं आहे जिल्हा परिषद रत्नागिरी, त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे डॉक्युमेंटची डेट संपलेली आहे. बाकी जिल्हा परिषदचे सुद्धा डॉक्युमेंट चालू होणार आहेत सबमिट करणे, तर त्याचे एकूण दोनशे अठ्ठावीस पदांचे आहे. तर आपण जॉब सांभाळून किंवा आपला घरचं काम करून अभ्यास कसा करायचा आहे, परीक्षेमध्ये पास कसं व्हायचं आहे, या संदर्भात ही संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती ग्रामीण आणि शहरी भागात करिता I C D S व पोषण विषयासहित आपण बॅच स्टार्ट केलेली आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून. यामध्ये topic wise M C Q, P Y Q त्यासोबतच सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहेत. टेस्ट सिरीज आणि बुक नोट सुद्धा तुम्हाला मोफत दिल्या जाणार आहेत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करायची आहे, त्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. नंबर आहे अकॅडमीचा ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही संपर्क करणे गरजेचं आहे. ओके, आता आपला जास्त वेळ न घेता यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे बघा, आपल्याला परीक्षा कोण घेणार आहे तर सांगितल्याप्रमाणे टीसीएस किंवा आयबीपीएस कंपनी घेणार आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये. डिसेंबरच्या आत जर जाहिरात आली, पुढच्या वर्षी जर जाहिरात आली तर एमपीएससी मार्फत होईल. त्याचा पेपर पॅटर्न मी एका व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, कसं स्वरूप राहणार आहे, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का नाही, या सर्व बाबी त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेल्या आहे. आपण अंतर्गत ग्रामीण आणि शहरी असेल किंवा सरळ सेवेसाठी सुद्धा तुमची जी सरळ सेवेची एक्झाम राहते, ज्यांचं पदवी उत्तीर्ण आहे त्या महिलांकरिता सुद्धा आपण ह्या व्हिडिओ बनवत आहोत. तर यामध्ये बघा, आता सगळ्यात महत्वाचं आहे, ज्या सर्व्हिस करतायत, अंगणवाडी सेविका म्हणून आहेत कार्यरत, अंगणवाडी मदतनीस म्हणून कार्यरत आहेत किंवा अदर सरळ सेवेअंतर्गत कोणती एक्झामची प्रिपरेशन करत आहेत, त्या महिलांकरिता अभ्यासाचं नियोजन करण्याकरिता सगळ्यात महत्वाचं आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, अभ्यासक्रम कोणता आहे. प्रत्येक परीक्षेचा अभ्यासक्रम जर माहिती असेल तरच आपण पुढील वाटचाल करू शकतो. यामध्ये अभ्यासक्रमासोबतच तुम्हाला बेस्ट बुक लिस्ट, कोणते बुक वापरायचे आहे, बेस्ट बुक लिस्ट महत्वाचे आहे, कारण तर एकाच विषयाचे दहा दहा वीस वीस पुस्तकं मार्केटमध्ये अवेलेबल असतात. मग नेमकं आपल्याला कोणत्या पुस्तकातनं कोणता टॉपिक वाचायचा आहे, त्या टॉपिक मधनं परीक्षेला खरंच येणार आहे का, याकरिता आपल्याला ही निवड यादी आहे, आपली पुस्तक यादी अत्यंत योग्य असायला पाहिजेत, त्याकरिता आमचं मार्गदर्शन घ्या तुम्ही. त्यासोबतच झालेले पीवायक्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, ज्या अगोदर एक्झाम झालेल्या आहेत कोणती तुमच्या अंगणवाडी सरळ सेवा असो, अंतर्गतचे असो, याचे पीवायक्यू चे पेपर तुम्ही कलेक्ट करणं गरजेचं आहे, ते आपल्याकडे आहेत, अवेलेबल आहेत. त्यासोबत topic wise M C Q, P Y Q, ज्यावेळेस तुम्ही टॉपिक वाचणार आहात त्यावेळेस हे पेपर पहिल्यांदा एमसीक्यू सॉल्व्ह करायचे, पीवायक्यू बघायचे आहेत. त्यासोबतच दर शनिवारला तुम्हाला रिव्हिजन होणे गरजेचं, म्हणजे सोमवार ते शुक्रवार तुम्ही अभ्यास करताय त्याचं रिवाइज होणे गरजेचं आहे. रिवाइज जर झालं नाही, चिंतन मनन जर केलं नाही तर पुढे पाठ आणि मागे सपाट अशी स्थिती होऊ शकते. त्यामुळे जो करतोय आपण, जेव्हा अभ्यास करतोय हंड्रेड पर्सेंट कॉन्सन्ट्रेशन करा आणि रिव्हिजन द्या, जास्तीत जास्त रिव्हिजन द्या. आणि झालेल्या टॉपिक वरती दर रविवारला टाइम लावून अकरा ते बारा करा, अकरा ते एक करा, जो टाइमिंग दिलेला आहे तुमचा त्या टाइम मध्ये पेपर सोडवा. आता पेपर सोडवल्यानंतर तुम्हाला मार्क कमी पडतील सुरुवातीला, घाबरून जाऊ नका, नैराश्यामध्ये जाऊ नका, कॉन्फिडन्स लूज करू नका. सगळ्यात महत्वाचं आहे, जोपर्यंत आपला कंप्लीट अभ्यास होत नाही तोपर्यंत मार्क कमीच येणार आहेत. त्याकरिता अभ्यास झाल्यानंतर सुरुवातीला अंडरलाईन पेनाने करायचे आहे. फर्स्ट फर्स्ट रिडिंगच्या वेळेस पहिल्यांदा वाचताना, सेकंड रिडिंगच्या वेळेस हायलाइटरने हायलाइट करणं गरजेचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला अभ्यास करताना काय होणार आहे या ठिकाणी महत्व महत्वाचे पॉइंट कळणार आहेत. त्याचं चिंतन करा, मनन करा. ज्यावेळेस आपण कुठं बाहेर प्रवासामध्ये असतो ते छोट्या डायरीवरती लिहा, महत्वाचे पॉइंट काढा, योजना काढा, ते कधी सुरू झाली, कोणाच्या हस्ते सुरू झाली, करण्यात आलेली आहे, लाभार्थी कोण आहेत, वयोमर्यादा किती आहे याला, ते सगळं तुमच्या छोट्या डायरीमध्ये लिहिलेलं असणं गरजेचं आहे. ओके, कुठेही वेळ मिळाला तर तुम्ही ती काढून त्याच्यामधनं रिव्हिजन करणं गरजेचं आहे. मराठी असो, इंग्लिश असो, सामान्य ज्ञानचं असो, अशा स्वरूपाचा अभ्यास या ठिकाणी करा आणि स्वतःचा अनालिसिस स्वतःच करा. मी तर म्हणेन स्वतःचा अनालिसिस स्वतः केल्यानंतर स्वतःच्या चुका, कोणत्या टॉपिक मध्ये मार्क कमी पडतायत, वीक आहेत आपले, ते कसे स्ट्रॉंग करता येतील या दृष्टीने आपल्याला पुढील मार्गक्रमण करायचं आहे. त्या त्या स्वरूपामध्ये त्या वेने अभ्यास करायचा आहे. तुम्ही जर हे करत असाल, अनालिसिस विश्लेषण सगळ्यात महत्वाचं आहे, याशिवाय पुढे तुम्हाला जाता येणार नाही. कितीही अभ्यास करसाल कळणार नाही माझा वीक कोणता आहे. मराठीमधील संधी प्रकार मला अवघड जातोय, मग संधीवरचे टॉपिक वाईज एमसीक्यू सोडवल्यानंतर तुम्हाला लक्षात येणार आहे की किती मार्क पडू शकतात. त्यानंतर दुसरं सांगितलेलं आहे, इंग्लिश माझा कोणता अवघड आहे, आयसीडीएस मधल्या मला कोणता टॉपिक क्वेश्चनचा अवघड जातोय, लसीकरणाचा अवघड जातोय, योजनाचा अवघड जातोय. ओके, हे तुम्हाला कळणार नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःचा अनालिसिस स्वतः करणार नाही. त्याकरिता बघा आता मी सांगितले अभ्यासक्रम माहिती ठेवा, त्यानंतर बेस्ट बुक लिस्टची यादी आमच्याकडून मागून घ्या, आम्हाला विचारा, बॅचमध्ये तर सगळं आम्ही सांगणारच आहोत नेमकं काय काय करायचं आहे. या व्यतिरिक्त सुद्धा स्मार्ट स्टडी कसा करायचा आहे, कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त आउटपुट कसं मिळवायचं आहे, या संदर्भात आपण अंतर्गत भरतीकरिता असो किंवा सरळ सेवा भरतीकरिता स्पेशल मेंटरशिप बॅचेस स्टार्ट करत आहोत. झालेल्या आहेत या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. ही बॅच काय असणार आहे, कशासाठी, तर पर्सनल गायडन्स असेल, परीक्षा पॅटर्ननुसार अप्रोच, त्यासोबतच दर आठ दिवसानंतर झूम मीटिंग आणि सर्व विषयाच्या नोट्स घरपोच, पुस्तकं तुम्हाला घरपोच दिले जाणार आहेत. आणि सर्वात महत्वाची बाब आहे, तुम्हाला अभ्यासाचं वेळापत्रक दिलं जाणार आहे, त्यानुसार अभ्यास करून घेतला जाणार आहे आणि त्याचं पेपर रात्रीच्या वेळेमध्ये आपण घेणार आहोत. तर सगळ्यात महत्वाचं आहे, किती वेळ द्यायचा आहे तुम्हाला दिवसातनं सात चार तास, जर जास्त असेल वेळ मिळत असेल तर सहा तास, सकाळचे तीन आणि रात्रीचे तीन, असं एकंदरीत तुम्ही नियोजन करायचं आहे. तुमचं काम आटपून सगळ्यात जास्त प्राधान्य अभ्यासाला द्यायचं आहे. ठीक आहे, तर आपला हा व्हिडिओ महत्वपूर्ण होता. जॉब आणि गृहिणींनी नेमका अभ्यास कसा करायचा आहे, आपल्याला यश कसं संपादन करायचं आहे, त्या दृष्टीने पुढील वाटचाल करा. आतापासून अभ्यासाचं नियोजन करा, अभ्यास सुरू करा आणि सगळ्यात महत्वाचं आहे, योग्य मार्गदर्शन करण्याकरिता अकॅडमीशी संलग्न व्हा, जॉईन व्हा. दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे, डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाणार आहे. Okay, thank you. Video आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. Thank you.